यांनी खूप सुंदर टिकल्या लावलेल्या आहेत. म्हणजे लावताना पण विचार, म्हणजे माईक समोर आरसा होता का?
बाबासाहेबांची होती रमाई सावली आणि संजय रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
आणि स्मार्ट रमाई दोन हजार चोवीस चे खरे मानकरी ठरलेले आहेत.
यांनी खूप सुंदर टिकल्या लावलेल्या आहेत. म्हणजे लावताना पण विचार, म्हणजे माईक समोर आरसा होता का? किती आहेत बघा? सोळा. नाव सांगा. अपेक्षा पेंडुरकर.
लीना तळगावकर.
किती आहेत?
चोवीस.
चोवीस. एकोणीस. नाव सांगा. नेहा काळसेकर. पंधरा. नाव सांगा. विद्या काळसेकर.
आम्रपाली उत्तम पवार दहा.
दहा. पंधरा. नाव सांगा. रुची कदम.
सप्तशिला धामापूरकर पंधरा.
पंधरा. सरळ पण लावल्या, उलट्या पण लावल्या. सोळा. नाव सांगा. शलाका पवार. चौदा. नाव सांगा.
रसिका तांबे दहा.
दहा.
अठरा मनस्वी काळसेकर.
छान.
चौदा दिव्या काळसेकर.
छान.
अनिता काळसेकर तेरा.
तेरा. सगळ्यात कमी कोणाच्या आहेत बघूया, सांगा बघूया. उभे राहा बघूया, कमी असणार आहे. आपण निरोप देऊया आणि पुढच्या स्पर्धकांना कंटिन्यू करूया. या नाव कोण, नाव कोण घेणार आहे? मगाशी अपेक्षा व्यक्त केलेली ना, ठेवा ना मस्त फोटो बिटो काढा मस्त आणि मग टिकल्या काढा.
सावली. बाबासाहेबांची होती रमाई सावली आणि संजय रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
खूप सुंदर. चिठ्ठ्यांमध्ये शब्द आहेत, हा शब्द ओळखायचा आहे. काय शब्द असेल? समजा एक शब्द आहे भारतीय शब्द ओळखायचा आहे, पण तो शब्द उलटा सुलटा लिहिला आहे, ती य र भा असा शब्द असेल तर तुम्हाला तो दुरुस्त करून लिहायचा आहे भारतीय त्याच चिठ्ठीच्या खाली. आणि लिहून झाला की ओळ शब्द ओळखला, लिहिला की लगेच दुसरी चिठ्ठी उचलायला यायचं, लगेच तो शब्द ओळखायचा, लिहायचा. असे जेवढे जास्तीत जास्त शब्द तुम्हाला कलेक्ट करता येतील. तुम्ही दोघं जण इकडे या. गाणं एक एकाच चिठ्ठी, एका वेळी फक्त एकच चिठ्ठी उचला, एकच चिठ्ठी उचला फक्त आणि जागेवर चला, जागेवर चला, जागेवर चला. गाणं गाणं ट्रॅक. अरे गाणं लावू द्या. मी सांगतो द्या. शब्द आहेत बघा. प्र गौ जा हा मी प म जाती. शेवटची चिठ्ठी राहीपर्यंत आपण इथे खूप सुंदर, जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. आपण बसून बसून नुसतेच बसला तर कंटाळाल. टाळ्याने त्यांचा आपण प्रोत्साहन त्यांना देऊया, त्यांचा हुरूप वाढवूया. एकच घ्या, एकच चिठ्ठी घ्या. फक्त शेवटच्या काही चिठ्ठ्या शिल्लक राहिलेल्या आहेत आणि या ठिकाणी शब्द ओळखण्याचा प्रयत्न भगिनी करत आहेत.
ज्ञानाच्या सागराला क्रांतीच्या आगराला, ज्ञानाच्या सागराला क्रांतीच्या आगराला, रामजीच्या लेकराला, रामजीच्या
शेवटची चिठ्ठी राहीपर्यंत आपण हा खेळ खेळ चालू ठेवूया. खूप सुंदर शब्द हे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांच्या संदर्भातले सगळे शब्द आहेत. त्यामुळे ओळखण्यास फार कठीण. त्यांचा जर थोडासा प्रॉब्लेम झाला तुम्ही दुसरी चिठ्ठी घ्या, तुम्हाला हा शब्द नसेल तर दुसरी चिठ्ठी घ्या, घ्या दुसरी चिठ्ठी घ्या. पहिल्या चिठ्ठीवर अडकलाय. अरे बापरे, सोपा शब्द आहे एकदम. एक मिनिट थांबा, द्या. हे पहिला शब्द त्यांनी बरोबर ओळखलेला आहे, तथागत. दुसरा शब्द सोपा होता, बोध गया. दोन एकच शब्द तुम्हाला ओळखता आला या ठिकाणी, महामाया आणि कपिल वास्तू, बरोबर आहे.
हॅलो. बाहेरचे सर्व सन्माननीय पदाधिकारी उभे आहेत, त्यांना नम्र विनंती आहे की आप खुर्च्या इथे उपलब्ध आहेत, आपण खुर्च्यावर येऊन बसायचं आहे.
पुढे हंबीरराव मोहिते आहे. दोन शब्द ओळखले ना, दोन.
रस्त्यावर उभे राहिलेल्या सर्व भक्तगणांना विनंती आहे की आपण खुर्च्यांवर बसायचं आहे, खुर्च्या उपलब्ध आहेत.
संत गाडगे बाबा बरोबर आहे. बाजीप्रभू देशपांडे, छान छान. राजगृह, सुंदर. भारतरत्न, सारी नाही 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 सारी बरोबर आहे शब्द, ओके, सारीपुत्त. हे तानाजी मालुसरे आहे, बरोबर आहे. यशवंत, त्यानंतर यशोधरा, आणि शब्द आहे येसाजी बंक आहे शब्द कुठला आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात, सात शब्द ओळखलेले आहेत. जोरदार टाळ्या यांच्यासाठी. हे काय शब्द आहे बरोबर? रामजी सपकाळ बरोबर आहे ना? पंचशील बरोबर आहे. आम्रपाली बरोबर आहे, बरोबर ना? अंगुलीमाल बरोबर आहे. दीक्षाभूमी, एक, दोन, तीन, चार, पाच शब्द ओळखलेले आहेत. जोरदार टाळ्या. आणि हा एक राहिलेला आहे, राहू दे. बघा, समजून घ्या, या चिठ्ठीमध्ये काही नावं आहेत, काही वस्तू आहेत. त्या वस्तू तुम्हाला शोधून आणायच्या आहेत. ज्याच्या वस्तू जास्त होतील तो या स्पर्धेचा विजे विजेता ठरणार आहे. सोपं आहे हा? तुम्ही प्रेक्षकांमधून आणू शकता. हा, प्रेक्षकांमधून आणायचे आहेत. खेळ सोपा आहे. तुम्हाला पटपट गडबड करायची आहे जराशी, आणि तुमच्याजवळ पण काही वस्तू असतील त्याच्यामधल्या जेवढ्या वस्तू तुम्ही जास्त कलेक्ट कराल तो या स्पर्धेचा अंतिम विजेता स्मार्ट रमाई ठरणार आहे. ओके, रेडी? चिठ्ठी घ्या. सांगितल्यानंतरच उघडा, सांगितल्यानंतरच उघडा, उघडू नका, उघडू नका. उघडली पण ठीक आहे. तुमचा वेळ सुरू होतोय आता आणि छानपैकी गाणं होऊन जाऊ दे. चला, यादी आपली खुर्चीवर तयार करा, खुर्चीवर यादी तयार करा. चला पटपट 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 पटपट, धावा धावा, खाली धावा. चला धावा धावा, सगळ्यांनी टाळ्या वाजवून जरा मदत करा.
आपली मा खाली आहेत, मागे आहेत.
काय काय वस्तू आहे ते शोधायला.
घड्याळ
गाणं होऊ दे छानपैकी एक गाणं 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 गाणं.
कसा काढू? काय अरे
ऋषी गाणं लाव ना.
आम्ही निराधार सारे, नव्हतं आम्हाला रक्षण, बामणाची कटुनीती, नव्हतं आम्हाला शिक्षण.
माका काढू जरा.
संविधानाच्या रे ज्ञाना, संविधानाच्या रे नात तोडायला लावलं.
इथे गडबड सुरू आहे वस्तू शोधण्यासाठी.
काय हो?
भीमरायानं रूढीला जग सोडायला.
तुमच्या जेवढ्या वस्तू जमा झाल्या असतील ते पटकन आपापल्या खुर्चीवर ठेवा. पटकन या, पटकन या. एकाच वेळी सगळ्या गोळा करायच्या नाहीत, आपल्या खुर्चीवर ठेवून चला. चला चला, खुर्चीवर ठेवा आपल्या वस्तू. जमा झालेल्या खुर्ची खुर्चीवर ठेवा. जमा झालेल्या वस्तू आपल्या खुर्चीवर ठेवा. चला पटकन या, जमा झालेल्या, आणि मग जावा परत. पाठीमागे ज्या स्पर्धे स्पर्धक त्यांनी पटकन या, आपल्या वस्तू जमा झालेल्या आहेत त्या खुर्चीवर ठेवा. चला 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 चला. होय, आपल्या जागेवर ठेवा, दुसऱ्याच्या जागेवर ठेवू नका. आपल्या जागेवर ठेवा. पटपट पटपट. शेवटची शेवटचे दहा सेकंद शिल्लक राहिलेले आहेत. दहा. काय गडबड चालू आहे बघा, काय मिळेल ते ओढून नेत आहेत. शेवटचे पंधरा सेकंद, पंधरा काउंट करा, पंधरा, चौदा काउंट करा, तेरा, बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, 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 अजूनही वेळ आहे. तीन, पटपट पटपट पटपट. तीन, दोन, आणि तुमची वेळ आता संपलेली आहे. थांबा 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 थांबा, आता कोणी मदत करू नका. थांबा थांबा, आपापल्या जागेवर थांबा.
आले सगळे वर.
हा, चार हजार. ओके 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 ओके, ठीक आहे. बरीच दमछाक झालेली आहे. हा, आता नाही काउंट करू शकत. आता काही ऍड करू नका त्याच्यामध्ये. मोजणारे आमची मुलं, थांबा थांबा थांबा, बघा किती आहे बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, हुशार आहात.
मुलं कुठे आहेत?
सहा, सात, आठ, चावी एकच काउंट केली जाणार. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. पान एकच काउंट होईल. तेरा वस्तू आणलेल्या आहेत. जोरदार टाळ्या, खूप मेहनत घेतली आहे. तेरा वस्तू आणलेल्या आहेत, तेरा. बघा, पाच, सहा, सात, आठ, नऊ, थांबा, थांबा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा. ही पर्स तुमची आहे. अकरा, अकरा वस्तू आणलेल्या आहेत. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. इकडे पुढे बघूया किती वस्तू आणल्या आहेत. डबल डबल चष्मे आणलेले आहेत. दोन चष्मे, दोन फुलं, काउंट एकदाच केले जातील. नाही, तुम्हाला नाही. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, बारा वस्तू आणलेल्या आहेत. जोरदार टाळ्या. किती आहेत वस्तू?
उपस्थित गाव शाखांच्या पदाधिकाऱ्यांनी जर गाव शाखेची वर्गणी या ठिकाणी आणलेली असेल किंबहुना नोकर वर्गांवर बसवलेली वर्गणी जर या ठिकाणी तुम्ही जमा केलेली नसेल तर कृपया या ठिकाणी विचार मंचाच्या बाजूला आयुष्यमान प्रकाश पवार सर या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्याकडे आपले धम्मदान जे आहे ते या ठिकाणी जमा करावायचे आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा वस्तू झालेल्या आहेत. जोरदार टाळ्या. तेरा वस्तू आणलेल्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि काय बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि एक बारा.
धन्यवाद.
बरोबर ना? बारा वस्तू झालेल्या आहेत. तेरा, तेरा, अकरा, तेरा आणि बारा, म्हणजे लोएस्ट स्कोर ज्यांचा आहे. तुमचे किती आहे म्हटलं? बारा. फक्त एकच स्पर्धक आहे की ज्यांचा सगळ्यात स्कोर लोएस्ट आहे, त्या बाहेर पडणार आहेत. आणि आजच्या विजेत्या सगळ्यात जास्त वस्तू कोणी निवडलेल्या आहेत? कोण आहेत? तेरा, तेरा, तेरा दोघं आहेत.
तेरा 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 तिघ.
आणि मगाच्या राऊंड मधले जे आहेत, काय करूया, काय झालेले आहे दोघांमध्ये? ठीक आहे, तेरावाले कोण कोण आहेत? तेरा दोघंच आहेत मला वाटतं, एक आणि तुमचे किती आहेत? बारा. तेरा वाले दोघे आहेत, समोर या. त्याच्यासाठी आपण एक छोटासा राऊंड घेऊया आणि या स्पर्धेचा समारोप करूया. घेऊया ना राऊंड? तयार आहात आयोजक? तयार आहेत ना? काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, ठीक आहे. कॅन्डल घेऊया आपण. बघा, आज भीम जयंती आहे आणि निश्चितपणे आपण प्रार्थना करणार आहोत की समृद्धी सगळ्यांना मिळावी, आनंद मिळावा आणि त्यासाठी आपण इथे कॅन्डल लावणार आहोत. कॅन्डल आपण इथे लावणार आहोत. ओके, तेरा आहेत ना? असू दे ना, कोण असतील त्यांना बोलवा. ठीक आहे. आजची भीम जयंती सादर करणार साजरी करणार आहोत कॅन्डल लावून. फक्त कॅन्डल लावताना काय आहे, इथे पेटवायची आहे आणि तिथे जाऊन आपल्या एका एका खुर्चीवर लावायची आहे. ओके, ज्यांच्या जास्त कॅन्डल होतील तो या स्पर्धेचा अंतिम विजेता ठरणार आहे. ठीक आहे ना? हा, एका वेळी एकच कॅन्डल पेटवायची, परत इथे यायचं, परत दुसरी कॅन्डल पेटवायची, तिथे लावायची.
माचीस.
हा, प्रत्येकाला घ्या ना, तुम्ही किती वेळा पेटवा. ओके, फक्त एका वेळी एकच कॅन्डल पेटवायची आपल्याला, जायचंय तिथे कॅन्डल लावायची आहे, परत इथे यायचंय, कॅन्डल पेटवायची, परत तिथे जायचंय. गेम समजला? तिथे ती चिकटवायची आहे खुर्चीला, पडता नाही कॅन्डल, नाही तिथे टाकून येईल आणि मग सगळं काहीतरी प्रॉब्लेम होईल. गेम समजला का? चला या सगळे.
थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला वंदितो सवे भीमाला, वंदितो सवे भीमाला. महाज्ञानाच्या महामानवाला, महाज्ञानाच्या महामानवाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, वंदित वंदितो सवे भीमाला.
अठ्ठेचाळीस सेकंद झालेले आहेत, अठ्ठेचाळीस पन्नास सेकंद झालेले आहेत. गडबड करायची आहे. जेवढ्या जास्त कॅन्डल तुम्ही लावाल तेवढा आजचा तुमचा जो तुमची जी संधी आहे ती कायम राहणार आहे. या ठिकाणी एक मिनिट पूर्ण झालेला आहे. गडबड करायची आहे, पटपट पटपट. काही जण खरोखरच स्मार्ट आहेत आणि तुमचा जो स्मार्टनेस आहे तो या ठिकाणी कॅन्डल तुमच्या लावण्यामध्ये दिसतोय. चार तीन चार कठीण होऊन आणखी एखादा राऊंड घ्यायला लावू नका. शक्यतो यामध्ये तुम्ही तुमचं काहीतरी स्किल दाखवा. हा, कॅन्डल तिथे थांबा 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 थांबा. कॅन्डल तिकडे पेटवायचे आणि इकडे यायचंय. हे ओव्हर स्मार्ट आहेत. कॅन्डल तिथेच पेटवा, कॅन्डल तिथेच पेटवा आणि इकडे या. हा, ओके ओके, थांबा, आपल्याला विनर काढायचा आहे.
स्टेज जरा मजबूत आहे हा, त्यामुळे तुम्ही सावकाश या. हा झालं, संपलं. हा, शेवट. वेळ संपत आलेली आहे. शेवटची फक्त दहा सेकंद काउंट करायचे आहे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, स्टॉप. थांबा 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 थांबा. कॅन्डल मोजणं अगदी सोपं आहे, कमीच आहे. चार चार आठ, तीन तीन सहा आणि सात. त्यामुळे आजच्या या स्मार्ट रमाईच्या विजेत्या ठरलेल्या आहेत. नाव सांगा. मनस्वी काळसेकर यांचा जोरदार एकदा टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी अभिनंदन करूया. खरोखरच तो जो स्मार्टनेस आहे तो त्यांनी दाखवला. तिथे कॅन्डल पेटवत न बसता म्हणजे पेटवली पेटवली आणि पटकन आल्या. हो. आणि अंतिम फेरीमध्ये जे पाच जण आहेत त्या सगळ्यांना या ठिकाणी बक्षीस मिळणार आहे, भेटवस्तू मिळणार आहे. त्यामुळे सगळ्यांचं पुन्हा एकदा स्मार्ट रमाई या स्पर्धकातील या
हजार चोवीस ही स्पर्धा या ठिकाणी आत्ताच संपन्न झाली आणि आमचे मित्र वराडकर हायस्कूल कट्टाचे सन्माननीय कला शिक्षक आदरणीय समीर चांदेरकर सर यांच्या सुंदर निवेदन शैलीच्या माध्यमातून आपण सर्वांनी त्या स्पर्धेचा आस्वाद घेतलेला आहे. या स्पर्धेमध्ये स्मार्ट रमाई दोन हजार चोवीस एक जरी ठरलेली असली तरी अगोदरच आपण त्या व्यतिरिक्त अजून गिफ्ट हॅम्पर जे आहेत ते आपण घोषित केलेले होते. म्हणजे एक स्मार्ट रमाई आणि त्या व्यतिरिक्त चार जणांना या ठिकाणी गिफ्ट देण्यात येणार होते. सर्वप्रथम या स्पर्धेचं आयोजन केल्यानंतर या स्पर्धेच्या निवेदनासाठी आमच्या विनंतीला मान देऊन उप उपस्थित राहिलेले आदरणीय समीर चांदरकर सर यांचा सर्वप्रथम या ठिकाणी सन्मान होत आहे. मी भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा मालवणचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय सूर्यकांत कदम यांना विनंती करतो की पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा यथोचित सन्मान आपण करायचा आहे. आदरणीय चांदेरकर सरांना राज्यस्तरीय उपक्रमशील शिक्षक म्हणून पुरस्कार सुद्धा या वर्षामध्ये प्राप्त झाला. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत चांदेरकर सरांसाठी. स्पर्धेमध्ये सप्तशिला विजय कुमार धामापूरकर यांना उत्तेजनार्थ या ठिकाणी पारितोषिक मिळालेलं आहे. मी आदरणीय सूर्यकांत कदम यांना विनंती करतो की आपण वितरण करायचं आहे. आदरणीय सूर्यकांत कदम धामापूरकर.
त्याचप्रमाणे लीना लीलाधर काळगावकर वितरण करतील आदरणीय तालुका सरचिटणीस रविकांत कदम सर, आदरणीय रविकांत कदम. शलाका शशिकांत पवार वितरण करतील तालुका संस्कार विभाग उपाध्यक्ष आदरणीय प्रचार व पर्यटन विभागाचे सचिव अमित पवार या ठिकाणी वितरण करत आहेत. काळसेकर, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि स्मार्ट रमाई दोन हजार चोवीस ची खरी मानकरी ठरलेले आहेत आयुष्यमाननी मनस्वी मनोज काळसेकर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मनस्वी मनोज काळसेकर यांच्यासाठी. स्मार्ट रमाई दोन हजार चोवीस च्या मानकरी मनस्वी मनोज काळसेकर यांचा सन्मान होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मनस्वी मनोज काळसेकर यांच्यासाठी. धन्यवाद.